नमस्कार विक्की सेठ, नमस्कार.
नमस्कार दा.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
जोडता एकच नंबर पडवताय तुम्ही आज. काय कोणी मागणी केली का?
मागताय त्याला.
बरं, कितीपर्यंत फायनल कितीपर्यंत देणार?
एक्क्याण्णवला मागणी झाली. पंच्याण्णव बस, Semi final.
पंच्याण्णवला देणार का? बरं, दाताला कशी?
सहा सहा.
सहा सहा दाती का? बघा मित्रांनो, आकलून दाखवलेली बैलगाड्याला.
हो, जोड रे. ते बैल दिले आपण.
ते दिले का?
या इकडे एक व्हिडिओ घ्या.
बरं, त्यांचे पण घेऊ आपण.
बैल जर मयूर गाडा जागावर नाही ते. धराव. या इकडे या. हो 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 हो.
बस उभे राहू द्या इथंच. या इकडे या ना.
चला, उभा राहा भाऊ. चला. हो हो हो.
कोण आहे घेणार आहे?
यांना दिलेत.
विक्की सेठ यांचा व्यवहार झालेला आहे.
हो हो.
बरं, घेणारे हे आहेत का?
ये घेणार आहेत.
बरं, व्यवहार कसा झालेला आहे?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजारला जोड दिलेली.
हो, जोडी.
काय गॅरंटी दिली तुम्ही यांना?
गॅरंटी मारक्या बट्या ऊस पेडे एवढा पोळीवर मारला तरी गॅरंटी.
बरं, मारक्या पैशाची तुम्ही गॅरंटी दिली, गाडी व खर्ची गॅरंटी दिली.
हो.
मित्रांनो बघू शकता. नाव सांगा दादा.
तात्या तानू टेळे.
तात्या तानू
फोन नंबर सांग.
टेळे.
टेडे, राहणार कुठले?
चिचगाव दंडा.
चिचगाव दंडाने. तुमचं नाव सांगा भाऊ.
जगम पोपट ठेला.
छगन पोपट ठेलारी. व्यवहार कॅश झालेला आहे का तुमचा?
कॅश म्हणजे आजच्या आठ दिवसाला पैसे देण्याची भाषा, पण आम्ही सोमवारी मागणार आहे.
बरं, हाकलून पैसे असा व्यवहार झालेला आहे. आठ दिवस हाकलून पैसे भेटणार आहेत. बेनं किती दिले त्यांनी?
देणं काही नाही, दहा रुपये दिले.
दहा रुपयावर तुम्ही बैलजोडी दिलेली. मित्रांनो बघू शकता, दहा रुपयावर जोडी दिलेली आहे. ठेलारी बांधव आहेत, त्यांना जोडी दिलेली आहे. विक्की सेठ यांच्या दावणीतील जोड होती, बापू सेठ यांच्या.
आपलं गिऱ्हाईक ते जे हो त्यांच्यावर आपला व्यवहार आहे.
हां, तर अशा पद्धतीचा व्यवहार या ठिकाणी होतो. एक रुपयावर बैलजोडी त्या देतात आणि गॅरंटीची देतात.
इंस्टाची क्लिप बनवा जरा.
मित्रांनो, जर तुम्हालाही खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आपण व्हिडिओमध्ये त्यांच्यावाला. तर छान क्वालिटीतली जोडी होती आणि गॅरंटी पण दिलेली त्यांना. तर घ्या पांधा पुढे घ्या थोडीशी. बघा मित्रांनो, जोड कशी होती, जोरदार क्वालिटी आहे जोडची, मोठ्या मापाची जोड आहे आणि खिल्लारमध्ये एकच नंबर क्वालिटीतली जोड होती. मयूर शेठ नमस्कार.
नमस्कार दा.
आजच्या बाजाराला किती बैल आणले होते तुम्ही?
आजच्या आपले वीस बैल होते. वीस बैलांमधून दहा बारा बैल पडलेला आहे फक्त.
वीस बैल होते. बरं, दहा बारा बैल पडलेले आहेत, बाकीचे विकले गेलेले आहेत.
हो,
मित्रांनो, आता चालू एक सौदा आपण काढलेला आहे त्यांच्यावाला एक लाख पंधरा हजारमध्ये त्यांनी खिल्लार बैल जोडी विक्री केलेली आहे. तर ही जोडची काय किंमत लावली तुम्ही?
एक पंधरा सांगा ना द्या सांग.
एक लाख पंधरा हजार सांगायचे आहेत.
हो, मग कमी जास्त होईल ना.
व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होणार आहे. बरं, दाताला कशी?
दाताला आता पूर्ण होत आहे.
दाताला पूर्ण होत आहे. कामाची काय गॅरंटी यांची?
पुरी गॅरंटी, उभाटीची गॅरंटी. एक रुपयावर घेऊ आपण, आठ दिवस आकलून पैसे
उभाटीची गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी. आठ दिवस हाकलून पैसे असा व्यवहार तुमच्याकडे होणार आहे. आपली खरेदी कुठली आहे आजची संपूर्ण? मग खरगोन मेलाची खरेदी.
करगुन मेला. हो,
मित्रांनो बघू शकता, खरगोन मेलाची खरेदी आणि क्वालिटी चांगली आणि गॅरंटी असते. मित्रांनो, हे गावरान कसे आहे दिले?
हे गावरान फक्त पंच्याऐंशी सांगायची.
सांगायला पंच्याऐंशी आणि द्यायला त्याच्यात कमी जास्त करून घेणार.
हो, कमी जास्त होईल मग.
दाताला पूर्ण आहेत काही बी?
नाही, आता पूर्ण होत आहे ते.
आता पूर्ण होत आहे, आता दात पूर्ण करताय मित्रांनो. गावरान आहेत आणि गावरान जोड जास्त भेटत नाही बाजारामध्ये, त्यांच्याकडे आहे उपलब्ध, तर तुम्ही खरेदी करू शकता. कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार.
पुरी गॅरंटी, एक रुपयावर देऊ.
आकलून पैसे असा व्यवहार होणार आहे. एक रुपयावर तुम्ही बैलजोडी घेऊन जाऊ शकता आणि त्यानंतर मग आकलून पैसे आठ दिवसात देऊ शकता मित्रांनो. ही पण गावरान काय आहे भाऊ हिची?
ऐकावर गुण येत.
खरगोन खरगोन गावरान. बोला काय किंमत?
यस ना, एक पंधरा सांगा नाही.
एक पंधरा सांगायचे.
हो.
व्यवहारात काय कमी जास्त होणार?
कमी जास्त करू ना.
बरं, दाताला कशी?
दाताला पूर्ण आलेले.
दाताला पूर्ण झालेले आहेत. कामाची यांची गॅरंटी?
पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. एक रुपयावर हाकलून पैसे.
उभाडीची. आठ दिवस आकलून पैसे.
बरं, हाकलून पैसे, आठ दिवस हाकला आणि मग पैसे द्या असा व्यवहार होणार आहे मित्रांनो. बघू शकता खरगोन आहेत. ही
तेच ना, फक्त पंच्याहत्तर हजार.
यांचे फक्त पंच्याहत्तर हजार.
हो.
यांचे पण हाकलून पैसे असा व्यवहार होणार आहे.
आठ दिवस आकलून पैसे.
बरं, दातालाही आता पूर्ण झालेले आहेत.
आता पूर्ण झाले.
हाकलून पैसे असा व्यवहार होणार आहे आणि फुल का कामाची गॅरंटी मित्रांनो यांची पण. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल, व्हिडिओ पूर्ण बघा, नंबर दिलेला आहे, नंबरवर संपर्क करा आणि जोडी खरेदीचा प्रयत्न करा मित्रांनो. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
तर झाल्या वेळेला.
आपण गाड्याला झुपलेले होते आता चालू, मी त्यांचा व्हिडिओ काढला, गाड्याला झुपलेले आहे मित्रांनो.
हा, आता
छान क्वालिटी आहे. कशी किंमत सांगितली यांची?
त्याचं सांगा ना गणित एक पंधरा एकदा, पण देवाना फक्त पंच्याण्णव हजार आहेत.
हां, एक पंधरा एकदा सांगायचे आहेत, द्यायला फक्त पंच्याण्णव हजारला देऊन टाकायचे आहेत.
हो.
कोणी पण घ्या, पंच्याण्णव हजार द्या आणि बैलजोडी घरी घेऊन जा.
फायनल.
यांची पण कामाची संपूर्ण गॅरंटी, मारक्या पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार.
पुरी गॅरंटी मार्के पैसे. बाया पोरं कोणी काय सोडत ना.
बरं, गरीब आहेत मित्रांनो आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पुरे गरीब.
तर नक्की संपर्क करू शकता आपण. धन्यवाद. व्यवहार बरं, व्यवहार कसा झाला तुमचा?
आव झाला दादा. आपण बासष्ट हजारला दिलेले.
बासष्ट हजारला.
हो.
काय गॅरंटी दिली तुम्ही यांना?
बैल मारक्या बशा ऊस पड्याचे मालक आपण.
बरं, मारक्या पैशाची गॅरंटी दिलेली. दादा, तुम्ही खरेदी केलेली बासष्ट हजारमध्ये, नाव सांगा तुम्ही.
रमेश पुंडलिक पाटील भोर.
रमेश पुंडलिक पाटील बोर. बरं, व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
आठ दिवस आखले आणि पैसा आठ दिन मध्ये वाहत.
पैसा आठ दिन नाही.
आठ दिवसात हाकलून पैसे असा व्यवहार झालेला आहे. तुम्हाला व्यवहार आवडला का त्यांचावाला? बरं, व्यवहार आवडलेला आहे. बापू सेठ आणि मयूर सेठ यांच्या दावणीतील जोड होते मित्रांनो. बासष्ट हजारला शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आहे. बघू शकता आपण. दाताला दाताला कशी होती?
स्वस्त दादा. दाताला पू आता पूर्ण होत आहेत.
दाताला पूर्ण होती. पण जोड म्हणजे जोड आहे आणि कामाची संपूर्ण गॅरंटी दिलेली.
नवा आहेत म्हणजे.
नऊ आहेत आणि कामाची गॅरंटी दिलेली, मार्के पैशाची गॅरंटी दिलेली. धन्यवाद.